खरं म्हटलं तर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी पहिल्यांदाच प्रचाराला आलेलो आहे आणि गेले अनेक वर्ष फक्त कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण हे खूप मोठं नाव मी ऐकतो. मला वाटतं सगळ्यात मोठी ही बाजार समिती आहे, खूप मोठी उलाढाल इथून चालतो आणि खूप मोठं कामही चालतो, परंतु इथं अपेक्षित अशा सुविधा दिसत नाही. आपण जिथेही बसलोय हाही आवार पाहत असाल तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी खरं म्हटलं तर माझ्यासाठी नवीन आहे. मला पहिल्यांदाच ह्या सगळ्या गोष्टी माझ्या समोर आलेल्या आहेत. ठीक आहे, त्या गोष्टी ते विकास कशा प्रकारे करायचा याविषयी मी नंतर बंड्या साळवी साहेब असतील, आमची शतभूबाई असतील, यांच्याशी मी चर्चा करेन. परंतु आता जी निवडणूक आहे, मी मतदारांना एवढंच आवाहन करेन की आपण वर्षानुवर्ष हे सगळं पाहतात तर कुठंतरी आपण चुकतोय का आपण बरोबर आहे. खरं म्हटलं तर मतदारांनी याचा अभ्यास करायला हवा आणि जेही उमेदवार आहेत, महाविकास आघाडी देखील भले इथं सिम्बॉल पक्षाचा नसला तरी सुद्धा पॅनल लढला जातो आणि म्हणूनच मतदारांना आवाहन करेन की एक वेळा या सगळ्या व्यक्तींवर विश्वास ठेवून तुम्ही एकदा संधी द्या. नक्कीच या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून चांगलं काम करू अशा प्रकारची मी ग्वाही देतो.